तर पाण्यामुळे नागरिकांच्या घशाला कोरड पडली आहे. पाणी विकत घेऊन पिण्याची वेळ आता Sambhaji Nagar आत आलेली आहे. दोन हजार लिटरसाठी सातशे रुपये मोजावे लागतात, तर पाच हजार लिटरसाठी एक हजार रुपयांचा भुर्दंड भरावा लागतोय. ऐन उन्हाळ्यात वारंवार जलवाहिनी फुटत असून वीज पुरवठा खंडित होत असल्याने पाण्याची मागणी वाढली आहे. छत्रपती Sambhaji Nagar शहरातील पाण्याचे नियोजन कोलमडलंय, त्यामुळे सध्या टँकरची मागणी वाढली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, पाण्यामुळे नागरिकांच्या घशाला कोरड पडल्याचं चित्र Sambhaji Nagar आत दिसतंय. आता पाणी विकत घेऊन पिण्याची वेळ आता आलेली आहे Sambhaji Nagar आत, या संदर्भात अधिकची माहिती.
हा नक्कीच प्रयत्न जर बघितलं छत्रपती Sambhaji Nagar मध्ये मागील महिनाभरापासून जर बघितलं भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो शहरवासींना करावा लागत आहे.
जी
त्याच पद्धतीने ग्रामीण भागातील नागरिकांना देखील पिण्याच्या पाण्यासाठी समस्या सामना जो आहे तो करावा लागत आहे. अनेक भागांमध्ये जर बघितलं महानगरपालिकेकडून टँकरने देखील पाणी पुरवठा केला जातो, मात्र अनेक ठिकाणी पाणी पुरवठा होत नाही.
जी
जवळपास पंधरा ते वीस दिवस उलटून देखील अनेक भागांमध्ये पाणी मिळत नाही. त्यामुळे नागरिकांना जे आहे ते आता विकत पाणी घ्यावं लागत आहे आणि विकत पाणी घेऊन प्यावं लागत आहे आणि आपली भागावं लागत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये सध्या आता भय वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण अनेक पावसाळा लागण्यासाठी अजून महिना बाकी आहे, त्या महिनाभर आता नागरिकांना जे आहे ते आता पाणी विकत घेऊन प्यावं लागत आहे. त्याच पद्धतीने जर बघितलं छत्रपती Sambhaji Nagar च्या हर्सुल तलावामध्ये अक्षरशः एक फूट पाणी साठा आहे आणि तो साठा फक्त एक ते दोन दिवस पुरेल एवढा साठा आहे.
जी
त्यानंतर शहरातील अठरा वार्ड जे आहे ते त्या ठिकाणी तहान भागवत असतात. मात्र आता त्या पाणी पुरवठा बंद झाल्यानंतर पैठणच्या जायकवाडी धरणावरून जे आहे ते हे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. मात्र पैठणवरून ज्या ठिकाणी Sambhaji Nagar ला पाणी पुरवठा केला जातो ती जलवाहिनी देखील जर बघितलं तर महिन्यातून कमीत कमी तीन वेळेस फुटताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
आणि त्यामुळं छत्रपती Sambhaji Nagar चं पाण्याचं नियोजन जे आहे ते कोलमडल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक वेळा जर बघितलं तर तांत्रिक बिघाड देखील आपल्याला झाल्याचा पाहायला मिळतो आणि एक दिवस बिघाड झाल्यानंतर कमीत त्या दुरुस्तीसाठी तब्बल चोवीस ते अठ्ठेचाळीस तास त्यामध्ये जाते.
जी
त्यामुळं पाण्याचं नियोजन जे आहे ते कोलमडत असल्याचे अधिकारी सांगत आहे. आणि त्यामुळे आता नागरिकांना जे आहे पाण्यासाठी मोठी भटकंती करावी लागत आहे. शहरातील नागरिकांना पाणी विकत घेण्याची वेळ जी आहे ती त्यांच्यावरती वडवल्याची पाहायला मिळत आहे.
जी जी विजय, कित्येक दिवस झाले Sambhaji Nagar मध्ये पाणी टंचाईचा प्रश्न उद्भवलेला आहे. यावर राजकीय नेते मंडळींची काही प्रतिक्रिया आलेली आहे का? तिथल्या स्थानिक प्रतिनिधींकडून तिथे लक्ष घातलं जात आहे का?
हा नक्कीच प्रश्न बघितला, नुकतीच लोकसभेची निवडणूक ज्या मतदान प्रक्रिया जी पार पडली होती त्यामध्येच निवडणुकीमध्ये महत्वाचा प्रश्न जो ठरला गेला तो पाणी प्रश्न ठरला जातात. महायुतीचे उमेदवार जे आहेत त्यांनी आता आम्ही शहराला पाणी पुरवठा करू असं आश्वासन दिल्यानंतर त्याच मुद्द्यावरती जर बघितलं म्हातारेखाली त्यांनी ही निवडणूक लढवलेली आहे. आणि शहराचा पाणी प्रश्न हा मागील वीस वर्षापासून जो आहे तो कायम आहे आणि अद्यापही तो पाणी प्रश्न सुटलेला नाही.
जी
त्यामुळे ते आता महायुतीचे उमेदवार जे आहे ते बघितलं तर छत्रपती Sambhaji Nagar लोकसभेत नवीन असल्याने त्यांनी तोच मुद्दा उचलून धरल्याचा पाहायला मिळाला.
तर जर बघितलं महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे होते आणि त्यांनी देखील आता बघितलं तर पाणी प्रश्न असेल, रोजगार प्रश्न असेल यावरती ही निवडणूक लढवल्याची पाहायला मिळाली.
जी जी
तर इम्तियाज जलील यांनी देखील पाणी प्रश्न जो आहे तो सर्वात जास्त गंभीर्याचा आपल्याला पाहायला मिळाला. मात्र मतदान झाल्यानंतर एकही नेत्याने पाहिलं तर कोणत्याही ग्रामस्थांची किंवा नागरिकांची भेट घेतल्याची पाहायला मिळाली नाही, पाणी प्रश्नावरती कोणाशी चर्चा केल्याची पाहायला मिळाली नाही.
जी जी जी
त्यामुळे जर बघितलं फक्त मतदानापुरताच हा प्रश्न त्यांचा निभावल्याचा पाहायला मिळत होता. प्रज्ञा आपल्याला.
जी जी विजय, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.